लोकसभेला विरोधकांनी फेक नरेटिव्ह सेट केल्यामुळे आम्हाला फटका बसला, मात्र विधानसभेला असं होऊ देणार नाही अशी भूमिका अजित पवारांनी मांडलेली आहे. एनडीटीव्ही मराठीला दिलेल्या खास मुलाखतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच भूमिका असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय. पाहुयात आमचे प्रतिनिधी रौनक कुकडे आणि सागर कुलकर्णी यांनी घेतलेली ही खास मुलाखत.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar यांनी देखील यात्रा सुरू केलेली आहे. विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातून ही यात्रा सुरू झाली, आज ती आहे शिर्डीमध्ये. श्रद्धा आणि सबुरी ही साईबाबाची देण आहे आणि अजितदादा यांना विकासावर श्रद्धा आहे आणि सबुरी नेमकी कशाची आपण त्यांना विचारूयात. दादा, जी आपण यात्रा काढता आहात त्या यात्रेची सुरुवात जी झालेली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय, कसा रिस्पॉन्स आहे तुम्हाला?
मी ह्यावेळेस जनसन्मान यात्रा काढण्यापाठीमागचं कारण असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रत्येकजण आपापली भूमिका मांडण्याचा प्रयत्न करणार. आम्ही महायुतीच्या वतीनं विधानसभेला सामोरं जातो, आमचे समोरचे विरोधक महाविकास आघाडीच्या वतीनं विधानसभेला सामोरे जात आहेत. आम्ही सामोरे जात असताना आम्ही एकत्रपणे तर प्रचार आम्हाला करावाच लागेल, कारण आम्ही एकत्रपणे निवडणुकीला जातोय. पण आम्हाला आमच्याही पक्षाच्या वतीनं दौरे करणं, भारतीय जनता पक्ष त्यांच्या परीनं दौरे करेल, आमच्या शिवसेना शिंदे साहेबांची ती त्यांच्या परीनं दौरे करेल. आणि म्हणून मी इकडं सुरुवात केलेली नाशिकपासून. ही करत असताना मी फार विचारपूर्वक ह्यावेळेस महाराष्ट्र राज्याचा अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर करत असताना लोकांना काय आपण देऊ शकतो आणि जनतेच्या मनात काय आहे ह्या थोड्याशा बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि इतर पण वेगवेगळ्या राज्यामध्ये कुठल्या योजनांना जनतेने पाठिंबा दिला किंवा जनता त्या योजनेवर समाधान पाहायला मिळालं, अशा सगळ्याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या करता, भगिनी वर्गाच्या करता, म्हणजेच महिलांच्या करता आणि युवा युवतींच्या करता ह्या तीन घटकाला आम्ही समोर ठेवलं आणि त्याच्यातनं ह्या योजना दिल्या. त्या योजना मला एक जाणवली गोष्ट, सन्मान जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जवळपास नव्वद टक्केच्या पेक्षा जास्त भगिनी वर्गापर्यंत पोचलेली आहे.
वीज माफी योजना तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर ही साधारण शेतकरी वर्गात पन्नास पंचावन्न टक्केपर्यंतच पोचलेली आहे. पण आता मी आपल्यासारख्या वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमातून मुलाखती देतोय, प्रेस घेतोय आणि जाहीर सभांतनं पण बोलतोय आणि त्याच्यात ही सगळ्या गोष्टी सांगतोय. त्याच्यामुळं आता माउथ पब्लिसिटीनं लोकांना ते माहिती व्हायला लागलेलं आहे. आता जर सर्वे झाला तर निश्चितपणे ह्या योजना जास्त लोक सांगतील की नाही आता आम्हाला माहिती झालेली आहे, असा एक उद्देश आमचा होता. आणि आता मी जे करतोय, सतरा तारखेला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री मिळून पुण्यामध्ये देखील लाडकी बहीण योजना ह्याच्याबद्दल आमचा कार्यक्रम होणार आहे. आणि भाऊबीज एकोणीस तारखेला साधारण सतरा तारखेला डी बी टीच्या निमित्तानं त्यांच्या अकाउंटला जुलै ऑगस्टचे जे काही त्यांचं सबलीकरण करायचं आहे, सक्षमीकरण करायचं आहे, ह्या दृष्टिकोनातनं जे आम्हाला त्यांना द्यायचं आहे ते आम्ही देणार आहोत.
वेगळ्या वेगवेगळ्या योजना आणल्या आहेत, निवडणुका आहेत, या निवडणुकीच्या अनुषंगाने खूप चांगल्या जरी शेतकऱ्यांच्या योजना आहेत, म्हणजे वीज सारखा आपण मुद्दा सांगितला, महिलांसाठी ही योजना आणलेली आहे. या सगळ्या योजना विकासाचा मुद्दा सुद्धा तुमच्या या आम्ही रॅलीत पाहतोय की तुम्ही वारंवार विकासाचा मुद्दा मांडताय आणि लोकसभेलाही तुम्ही विकासाचा मुद्दा मांडला, पण दुसऱ्या बाजूला तुमचे प्रतिस्पर्धी किंवा विरोधक ही भूमिका मांडताय सहानुभूतीची, वेगवेगळ्या मुद्द्यांची. मग लोकांना कन्व्हिन्स कसं आहे, लोकांना विकास हवाय की परत सहानुभूतीवर मतदान करायचं? असं
ते ते आता जनतेने ठरवायचं आहे. तुम्ही समजा जनता आहात, ते येऊन त्यांच्या परीनं तुम्हाला सांगणार, आम्ही येऊन आमच्या परीनं सांगणार. तुम्ही त्याच्याबद्दल ठरवायचं की आपण कुणाच्या पाठीशी जायचं. कारण लोकसभेला आम्हाला फक्त पॉईंट साठ म्हणजे पॉईंट अर्ध्या टक्क्याला थोडासा पॉईंट झिरो वन पर्सेंट मतं त्यांना जास्त मिळाली, म्हणजे सहा टक्केच आम्ही कमी आहे ह्याच्यात, म्हणजे एक टक्क्यातला सहावा हिस्सा अशा पद्धतीनं ते आम्ही कमी आहोत. परंतु मी सगळ्यांना सांगतो आपल्यासारख्या मान्यवरांना की आम्ही एस सी, एस टी आणि अल्पसंख्याक ह्या तीन घटकाला, हा तीन घटक आमच्यापासून बाजूला गेले महायुतीपासून, आणि त्याला कारणं संविधानात बदलणार, आरक्षण आपलं जाणार, आपल्याला पुन्हा पूर्वीचे दिवस पाहायला मिळणार, असा काहीतरी एक नेरेटिव्ह सेट केला गेला. आणि त्याच्यात सी एचा कायदा हा आपल्याला इथून बाहेर घालवण्याच्या करताच आणलेला आहे. तो कायदा आणलाय बाहेरचे भारतीय जे आहेत त्यांना आपल्या देशात आणण्याकरता. मग ते पारसी असतील, ते ख्रिश्चन असतील, ते हिंदू असतील, ते भारतीय असले पाहिजेत, यांच्याकरता तो कायदा आणला. परंतु व्यवस्थितपणे नरेटिव्ह सेट केला, यांना त्यांना बाहेरच्यांना आत घेणार आहेत आणि आतल्या मुस्लिमांना बाहेर देणार आहेत सोडून, असं काहीतरी त्याच्यात सेट झालं आणि ते खूप खालपर्यंत अंडरकरंट पोचला आणि त्याची किंमत मोजावी लागली.
आता या सगळ्या गणितांमध्ये ते करेक्शन झालेत का?
ते करेक्शन झाले म्हणजे संविधान दिन साजरा करायला सुरुवात झाली. संविधानाच्या बद्दल तर सगळे आदरा आदरानेच बोलतायत. बदलण्याची भाषा धादांत खोटी होती हे लक्षात आलंय, कारण तिसऱ्यांदा सरकार ज्यावेळेस स्थापन केलं मोदी साहेबांनी त्यावेळेस राष्ट्रपती भ भवनाच्या समोर संविधान ठेवलेलं होतं. आतापर्यंत कुठल्याच मंत्रिमंडळाच्या शपथविधीला असं झालेलं नव्हतं, ते तिथं झालं. एन डी एच्या मिटिंगला पण संविधान ठेवलं होतं, तिथं पहिल्यांदा नतमस्तक प्रमुख मान्यवर झाले, मग मिटिंग सुरू झाली. आणि संविधान बदलण्याचा मुद्दाच नव्हता. आता ते मागासवर्गीय आदिवासींना समजायला लागलं की बाबा हे होणार नव्हतं, हे आपल्याला खोटं सांगितलं, हे आता त्यांच्यात चर्चा सुरू झाली ना.
एक दादा, जसं तुम्ही नॅरेटिव्ह म्हणताय, एक नॅरेटिव्ह मराठा आरक्षण संदर्भात पण आहे की सरकारला द्यायचं नाहीये. हा जो विरोधी पक्ष नॅरेटिव्ह तयार करण्याची प्रयत्न करतोय, तुम्हाला वाटतं की याचा फटका महायुतीला, खास करून त्या मराठवाडा एरियात, तुम्ही तर आरक्षण दिलंय तरी सरकारच्या विरोधात एवढं रोष का दिसतोय तुम्हाला?
त्या संदर्भामध्ये सर्वपक्षीय बैठक घ्यायची घेऊन चर्चा करून पुढचा निर्णय व्हायला पाहिजे होता, परंतु त्या बैठकीला काही मान्यवर पक्ष आणि त्यांचे प्रमुख नेते हे हजर राहिले नाही. त्यांची ती स्ट्रॅटेजी होती का त्यांना खरोखरीच वेळ नव्हता हे मला माहिती नाही, परंतु आता मुख्यमंत्र्यां परत लवकरच मिटिंग लावतायत आणि त्या मिटिंगमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं असं सगळ्याच घटकांना वाटतं, सगळ्याच राजकीय पक्षांना वाटतं, त्याला विरोध कुणाचाच नाही आणि म्हणून सर्वपक्षीय बैठक ही घेतली जाणार आहे. त्याच्यात त्याच्याबद्दलची प्रत्येकाची मतं जाणून घेऊन समाजाला जे काही समाजाच्या फायद्याचं असेल ते दिलं जाणार आहे.
दादा दादा महाविकास आघाडीच्या कार्यकाळामध्ये मराठा आरक्षणाला न्यायालयाने ते नाकारलं आणि त्याला स्थगिती दिली गेली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तुम्ही डीसीएम होता. एक नेमकं खरं काय झालं? कारण की ह्या गॉसिपमध्ये तुम्हालाही प्रॉब्लेम क्रिएट केला जातो, परत आता महायुतीच्या सरकारलाही केले जातं की जे वास्तविक फडणवीसांनी दिले गेलं होतं हे आरक्षण.
एक मिनिट सागरजी, एखादी मॅटर कुठ सुप्रीम कोर्टात गेली, हायकोर्टात गेली तर त्याच्याबद्दल दोन्ही बाजू ऐकून घेतले जातात, तर हायकोर्ट निर्णय देतं. ह्याच्यात त्या गोष्टीचा निकाल आपल्या बाजूने लागावा म्हणून सगळे प्रयत्न करतात. आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये मराठा आरक्षण दिलं, परंतु दुर्दैवाने ते हायकोर्टातच टिकलं नाही. नंतर देवेंद्रजीचं सरकार आलं, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आताही मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे. बावन्न टक्के जुनं आरक्षण, दहा टक्के ई डब्ल्यू एसचं आरक्षण आणि दहा टक्के मराठा समाजाचं आरक्षण, बहात्तर टक्के. आणि मागच्या दोन सुप्रीम आणि हायकोर्टामध्ये ज्या कारणाकरता आरक्षण ते रद्द करण्यात आलं किंवा तिथं त्यांनी मान्यता दिली नाही, त्या सगळ्या गोष्टी त्याचा अभ्यास करून आताचं आरक्षण दिलेलं आहे. तज्ज्ञातल्या तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेतलेला आहे, एजींचा तर सल्ला घेतलेलाच आहे. काही महत्त्वाचे मान्यवर, मी त्यांची नावं घेत नाही, पण त्या क्षेत्रातल्या त्यांचाही सल्ला घेतलेला आहे. आणि मग ते बिल आणून ते पास करून आता मुलं मुली त्या कॅटेगरीतनं नोकऱ्या त्यांना मिळालेल्या आहेत.
दादा, महत्वाचा हा सगळा राज्यात चर्चेचा विषय आहे. उद्धव ठाकरेंचं असं मत आहे की हा सगळा विषय लोकसभे अंतर्गत म्हणजे केंद्र सरकारकडे येतं, त्यामुळे लोकसभेमध्ये हा मुद्दा बिल आणावा सरकारनी, जेणेकरून पन्नास टक्केची जी मर्यादा आहे ती जर वाढवली तर हा सगळा विषय सुटू शकतो. तुमचं मत काय आहे की हा सगळा केंद्र सरकारने यामध्ये इंटरव्हीन करण्याची गरज आहे की ज्या पद्धतीची भूमिका इथे उघडपणे बाकी राजकीय पक्ष घेत नाहीये, तुम्ही तुमच्या सरकारने बैठक बोलवली, काही मान्यवर आले नाही, जसं तुमचं म्हणणं आहे ते राजकारण करून पाहताय का?
मला असं वाटतं की ह्या गोष्टीचा निकाल लागला पाहिजे. मराठा समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर गरीब वर्ग आहे, त्यांच्या मुलांना मुलींना इतरांच्या बरोबरीनं आणण्याच्या करता त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ते शिक्षणामध्ये मिळालं पाहिजे, ते नोकरीमध्ये मिळालं पाहिजे. ह्या मताचा मी ठाम आहे.
राज ठाकरे यांनी आज एक तुमची विषयी एक मत मांडलं की Ajit Pawar हे एकमेव नेते आहेत जे मला दिसतात की ते जातीवादी नाही आहेत.
याचा वक्तव्याचा तुम्ही काय त्यांना प्रतिसाद म्हणजे काय मत म्हणाल? खरंच हे आणि दुसरा मुद्दा की त्याच वेळी ते म्हणतात की उद्धव ठाकरे आणि शरद पवार सारखे साहेबांसारखे नेते हे यांना राज्यामध्ये प्रश्न क्लिष्ट करायचे, प्रश्न क्लिष्ट करायचे.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श सातत्याने मला जसं थोडं उच समजायला लागलं तेव्हापासून मी माझ्या डोळ्यासमोर ठेवला आहे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा ही मला मनापासून पटलेली आहे. त्या विचारधारेतनंच राज्य पुढं जाऊ शकतो, देश पुढं जाऊ शकतो असं माझं ठाम मत झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं माझा मी विचार करत असताना आमच्या घरामध्ये देखील सुरुवातीपासून राजकारण आम्ही पाहिलेलं आहे. पण आम्ही शाळेमध्ये शिकत असताना, कॉलेजमध्ये शिकत असताना आमचे मित्र किंवा आजूबाजूचे सहकारी कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत, कधी आमच्या मनात प्रश्नही आला नाही, शिवलाही नाही, आम्ही कधी कुणाला विचारलंही नाही. आता मात्र वेगळी परिस्थिती झालेली आहे. वेगवेगळ्या समाजाचे आश्रमशाळा काढण्याचं काम, हॉस्टेल काढण्याचं काम, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या समाजाचे शिक्षणामध्ये आरक्षण देण्याचं काम हे त्या ठिकाणी चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं त्यांच्या मनामध्ये लहानपणापासूनच हे सगळं, मागे तुम्हाला आठवत असेल, मागासवर्गीय मुलामुलींना ड्रेस मिळायचा, परंतु इतर घटकांना ड्रेस मिळायचा नाही. शाळेत आमच्या तर वेळेस कोणाला ड्रेस मिळतच नव्हते, आमच्या आम्हाला ड्रेस घ्यावे लागायचे. परंतु आताची मुलं, त्याला ड्रेस दिला जातोय, मला का नाही? मग कोणतरी त्यांना सांगणार नाही नाही ते अमुक अमुक आहेत म्हणून त्यांना ड्रेस दिला जातोय, तुम्ही तसे नाहीत म्हणून तुम्हाला नाही. हे इतकं चुकीचं आहे. पण काय कुणी स्पष्ट बोलत नाही, कुणी काही करत नाही, असं माझं स्वतःचं मत आहे. आणि त्याच्यामुळं आज पण माझे, मी प्रशासनामध्ये तीस पस्तीस वर्ष काम करतोय, मी अनेक ठिकाणी काम करतोय, अनेकांचा माझा संबंध येतो, पण कधी माझ्या मनात पण येत नाही की त्याची जात आपण विचारावी. तो माणूस आहे ना, माझ्या दृष्टीने माणूस हीच त्याची जात, हे माझे सूत्र आहे आणि मी त्या सूत्राची स्टिकअप आहे. आज अनेकांच्या अनेकांच्या म्हणजे अनेकांच्या, नक्की ते कुठल्या समाजाचे आहेत हे मला माहीत नाही आणि मी माहिती करून घेण्याचा प्रयत्नही करत नाही, कारण त्याच्या वाचून काही नडलेलं नाही.
महत्वाचा लोकसभा निवडणुकीमध्ये जो महत्वाचा प्रश्न निर्माण झाला होता आणि निवडणुकीनंतर जेव्हा महायुतीचा मेळावा झाला, तुम्ही तो मुद्दा उपस्थित केला की कांद्यावरची जी बंदी आहे ती केंद्र सरकारने लवकरात लवकर उठवायला पाहिजे. पण नेमकं अडतंय कुठे? कारण तुम्ही अनेक वेळा आता अमित शहा साहेबांनाही भेटलात, तुम्ही पियुष गोयल साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे, पण नेमकं कारण काय की होत नाहीये? कारण आपल्याला माहिती आहे की सगळ्यात जास्त नुकसान तर महाराष्ट्र.
त्यांना सांगितलेलं आहे, पियुष गोयल साहेबांना सांगितलेलं आहे, अमित भाईंना सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये इतर पण अनेक सहकारी आहेत त्यांना सांगितलेलं आहे. शिवाय देवेंद्रजी त्यांच्या परीनं प्रयत्न करतायत. मी यावेळेस माझ्या नाशिककरांना सांगितलेलं आहे, कांदा उत्पादक भागातल्या शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे की आम्ही निर्यात बंदी होऊन देणार नाही. आज निर्यात बंदी नाही आहे, आहे का? नाही आहे. आज एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे भाव आहेत आणि आम्ही यावेळेस आमचा प्रयत्न राहणार आहे की तसं होऊन न देण्याचा. आम्ही आता शेतकरी समाजाला हेच सांगतो की बाबा केंद्र सरकार ज्या विचाराचं आहे त्या विचाराचं राज्याचं सरकार आल्यानंतर आपल्याला अधिक निधी केंद्राकडनं आणता येईल आणि केंद्राच्या कडनं ज्या गोष्टी आपल्या पदरात पाडून घ्यायच्या त्या पदरात पाडून घेता येईल. उद्याच्याला केंद्राच्या विरोधातलं सरकार आलं तर ते पुन्हा ओरडच करत बसणार की आमचं काही चालत नाही, आमचं तिथं ऐकलं जात नाही, ते त्या केंद्राच्या हातात आहे, आमच्या राज्याच्या हातात काहीच नाही. तसं आमचं पुन्हा सरकार आलं तर ही गोष्ट आम्हाला सांगता येणार नाही. आम्हाला तिथं बसून कुठल्याही परिस्थितीत ते करूनच घ्यावं लागेल. आणि म्हणून मी आज कोपरगावच्या सभेत बोलताना सांगितलं ना की केंद्राच्या विचाराचं सरकार आलं, जसं आंध्र प्रदेशला, जसं बिहारला कालच्या अर्थसंकल्पामध्ये जरा झुकतं माप मिळालं, तसं पुढं आपल्या महाराष्ट्रालाही झुकतं माप आपल्याला मिळवून घ्यायचं आहे. त्याकरता महायुतीला पाठबळ महाराष्ट्रातल्या जनतेने द्यावं असं आवाहन मी केलेलं आहे.
सातत्याने लोकसभा निवडणुकीनंतर वेगवेगळे जे संघाचे मुखपत्र आहेत तिथे लेख येतात आणि त्यामध्ये अशी प्रतिक्रिया वाचायला मिळते की संघाचा कुठे ना कुठेतरी विरोध आहे Ajit Pawar भाजप सोबत आले तर. पण अजित पवारांना भाजपने घेतलेलं, भाजपच्या कुठल्याही नेत्याकडनं असं कधी आम्हाला ऐकायला मिळालं नाही. नेमकं म्हणजे तुमचं अनालिसिस काय, अनालिसिस काय?
मी मी तुम्हाला सांगू का, परत परत सांगतो, मी ह्यावेळेस ठाम ठरवलं आहे, मी अतिशय मनाचा पक्का आहे की मी फक्त आणि फक्त विकासाचं, माझ्या योजनांचं आणि या बाकीच्या गोष्टीचं बोलणार आहे. ज्याच्यातनं मी काही उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि नवीन समस्या निर्माण होणार असतील तर मला त्या समस्या निर्माणच करायच्या नाहीत. मला आमच्यामध्ये एकोपा ठेवून लोकांच्या समोर जायचं आहे, लोकांचा विश्वास संपादन करायचा आहे आणि पुन्हा महायुतीचं सरकार राज्यामध्ये आणून ह्या दिलेल्या योजना पुढं कंटिन्यू चालू ठेवायच्यात, हे माझं ध्येय आहे.
हे माझं उद्दिष्ट आहे आणि त्याकरता जनसन्मान यात्रा मी काढली.
बरोबर. दादा, तुमची यात्रा जोरदार सुरू आहे. ही यात्रा सुरू असताना जवळपास महाराष्ट्रातले शंभर मतदारसंघ फिरतील असं त्या दिवशी तटकरे साहेब सांगत होते. या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा लोकसभेच्या वेळेस जागा वाटपामध्ये तुम्हाला अर्थात दिल्लीच्या राजकारणामध्ये फारसा पहिल्यापासून कधी तसा रस आम्हाला दिसला नाही, पण विधानसभा हे तुमचं कायम लक्ष आहे आणि तुमच्या कार्यकर्त्यांपासून सगळ्यांपासून सगळे वेगवेगळी इच्छा व्यक्त करतात की दादा सीएम व्हावेत, प्रत्येक पार्टीच्या नेत्यांना सगळ्यांना असं वाटतं. तर मुळात जागा वाटप आता महायुतीमध्ये होत असताना मोठा भाऊ तर अर्थात भाजप आहे आहे तुमच्या प्रकारचे नेते दोन्ही साईडनी बोलतात, तर कसं होईल? म्हणजे कारण की शिंदे म्हणतात की नाही आम्हाला जास्त जागा हव्यात,
काही काळजी करू नका, आम्ही एकत्र बसून आमची प्राथमिक चर्चा झालेली आहे. आम्हाला आमच्या मित्रपक्ष बाकीच्यांशी बोलायचं आहे. आम्ही योग्य पद्धतीने निर्णय घेऊ आणि तो निर्णय झाल्यानंतर अतिशय मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्या प्रेसला, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाला पण सांगू आणि तुमच्यामार्फत महाराष्ट्राला पण सांगू. त्याच्यात कुठंही कटुता राहणार नाही, कुठंही विलंब होणार नाही, कुठंही अडचणी होणार नाही. याबद्दलची काळजी आम्हाला तिघांना आणि आमच्या मित्रपक्षांना राहिलेल्या सगळ्यांना घ्यावीच लागणार आहे, हे मी आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगतो.
तुम्ही जसं सांगितलं की प्रेस कॉन्फरन्स घेऊन तुम्ही आम्हाला सांगणार आहातच, पण मुख्यमंत्री संदर्भात काही ठरलंय का की ज्याच्या जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल?
आमदार
हे तरी
ऐका ना, मी तुम्हाला सांगतो की जे एकशे पंचेचाळीस आमदारांची फिगर गाठेल तो राज्याचा मुख्यमंत्री होईल.
नाही, ते तर दादा एकदम खरं आहे की ज्याच्याकडे ती संख्या असेल, पण ज्या, ज्या पक्षाची जास्त आमदार असतील, हे गणित, हे सूत्र तरी ठरलंय असं म्हणता येईल का? कारण मागच्या वेळेस आपण बघितलं, सध्या तरी शिंदे साहेबांचे आमदार कमी असताना त्यांचा मुख्यमंत्री झाले.
आपल्याला काय सांगतोय की मी ह्यावेळेस ठरवलेलं आहे की ज्याच्यातून कारण नसताना समज गैरसमज निर्माण होतील अशा कुठल्याही गोष्टी बोलायच्या नाहीत. ते आमचं उद्दिष्ट नाही. आमचं उद्दिष्ट पहिलं महायुतीचं सरकार सत्तेवर आणण्याच्या करता जास्तीत जास्त जागा तिन्ही पक्ष आणि मित्रपक्षांच्या कशा निवडून येतील हे आमचं टार्गेट आहे. त्या कामाला आम्ही झोकून दिलेलं आहे, ते काम आम्ही करतोय.
दादा, विकासाचा अजेंडा तुम्ही म्हणताय सांगताय, पण तुमचेच विरोधक तुम्हाला लास्ट टाइम सुद्धा लोकसभेला खूप वेळा उचकवण्याचा प्रयत्न केला, माध्यमांपेक्षा सुद्धा जास्त, हे मान्य करावं लागेल की तुम्हाला तुमच्या विरोधात वेगवेगळे नॅरेशन करणं, तुम्ही स्वतः अनेक सभांमध्ये सांगितलं की तुमच्या विरोधात किंवा ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी वेगवेगळे ट्विट करणं, त्याच्यावरही तुम्ही खुल्या पद्धतीने भाष्य केलं गेलं.
काय
तर मुद्दामून Ajit Pawar यांची जी प्रतिमा आहे ती डॅमेज करण्याचं काम असं होतं का?
मला त्या संदर्भात खरंच सागर मी सांगतो, मला काही त्याच्याबद्दल उत्तरच द्यायचं नाही. मला नवीन प्रश्न निर्माण करायचे नाहीत. माझ्याकडे इतक्या चांगल्या योजना आम्ही दिलेल्या आहेत महायुती सरकारने, इतके चांगले विकासाची कामं प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये आम्ही केलेली आहेत. आम्ही सरकारमध्ये गेलो तो विकास साधण्याच्या करता, आम्ही सरकारमध्ये गेलो ते गोरगरीब जनतेच्या दृष्टिकोनातनं चांगल्या योजना राबवण्याच्या करता आम्ही गेलो आणि ते काम आमचं आम्ही केलेलं आहे. हेच मला लोकांना सांगायचं आहे आणि हेच मी लोकांना जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून सांगतोय.
दादा, पण विषय कसा आहे, तुम्ही ठरवलेला आहे, आम्ही मान्य करून, कारण अनेक प्रश्न विचारले, तुम्ही काही आम्हाला उत्तर दिलं नाहीये. पण एक विषय असा आहे की भाजपचे नेते पुण्यात येतात, शरद पवारांना भ्रष्टाचारी, सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी असं जेव्हा म्हणतात, तर फक्त तुम्ही अनेक वर्ष त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, मला तुमची प्रतिक्रिया जाणून घ्यायची नाहीये, फक्त हे समजून घ्यायचं आहे की असे जेव्हा आरोप होतात तर तुम्हाला काय वाटतं?
त्याच्या संदर्भामध्ये आम्ही एकत्र बसून जे काही वाटतं ते आम्ही आमच्या तिघात चर्चा केलेली आहे आणि स्पष्टपणे आम्ही भूमिका तिथं मांडलेली आहे.
लोक या सगळ्या गोष्टीला मतांमध्ये रूपांतरित करतील असं दिसतं.
सागर, काम करायचं आमचं टार्गेट आहे. मतदार राजा आहे, त्यांनी ठरवायचं की काय करायचं काय नाही. जर या योजना पुढं अशा कायमच्या चालू राहायच्या असतील तर मी जाहीरपणे लोकांना सांगतोय, माझ्या मायमाऊलीला सांगतोय, माझ्या बहिणींना सांगतोय की बाबा तुम्ही आम्हाला परत संधी द्या, आम्ही हे पुढचं तुम्हाला कंटिन्यू चालू ठेवून दाखवू. पाच वर्षाची तर ह्याची ऑर्डर आम्ही जी आर काढला आहे वीज माफीचा. एक वर्षाच्या आत सोलरची वीज साडेआठ नऊ हजार मेगावॉट तयार झाल्यानंतर ते सगळे प्रश्न आपले सुटणार आहेत. त्याच्यामध्ये कुठली अडचण राहणार नाही, आपल्याला फार भार काही राहणार नाही, कारण सात रुपयांनी आपली वीज मिळती, ती तीन रुपयांनी आपल्याला सोलरची मिळणार आहे. तिथं बचत मोठ्या प्रमाणावर होणार आहे. त्याच्यातनं मोफत वीज शेतकऱ्याला द्यायला आपल्याला मदतच होणार आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि खरंच सागर फार विचारांती हे सगळे केलेले आहेत.
म्हणजे हे सगळ्या गोष्टी तुम्ही चांगल्या मांडताय, पण एक एका बाजूला एक कुजबूज जी सुरू असते की दादा सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि सगळीकडे एक ब्रँडिंग करतायत, इमेज बिल्टअप खूप चांगल्या पद्धतीने करू पाहतायत, हे कदाचित स्वबळाची सुद्धा भूमिका असू शकते, तयारी असू शकते.
असं काही नाही. महायुतीच्या माध्यमातून आम्ही लढायचं ठरवलेलं आहे. आम्ही तशा प्रकारची आखणी केलेली आहे. पुढं चालतो, आम्ही पुढं जातोय. मागं माझ्यावर राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून जबाबदारी नव्हती, त्याच्यामुळे ज्यावेळेस जबाबदारी आपल्या पुढं वाढ मोठी येते त्यावेळेस माणसांना त्या प्रमुखाला काही गोष्टी ह्या निश्चितपणे बदल करून लोकांच्या समोर जावं लागतं. त्या उद्देशाने मी लोकांच्या समोर जातोय.
दादा, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल.
नमस्कार.